पिकते त्याला किती खर्च येतो आणि त्याला किती उरतंय. सातत्याने हे 2014ला सरकार आलं तर आम्ही डबल करू आणि पिकाचा शेतकऱ्याला सातत्याने सांगतोय तुम्ही पीक वाढवा, पीक वाढवा. ठेवायला गोडाऊन नाही. नाबार्डचं एक तरी गोडाऊन आमच्या तालुक्यामध्ये आहे का तुम्ही सांगा. आज पोझिशन अशी आहे का ज्यांनी भात सोडलंय त्याला ठेवायचं झालं तरी त्याच्या मांडवात जागा नाही. भारे कुठे ठेवणार अशा परिस्थितीत आहे. संपूर्ण पिकाचा नायनाट झाला आहे. मी प्रांत अधिकाऱ्यांना सांगतोय का तुम्ही पंचनाम्याचं नाटक आता करायचं बंद करा. ज्या ज्या गावामध्ये तलाठी गेलेत आमचे शेतकरी त्याला ठोकल्याशिवाय सोडणार नाही, कारण तुमच्याकडे डाटा आहे. तुम्ही जर बघितलं तर खळ्यावर असलेलं पीक आमचं खराब झालेलं आहे, शेतात असलेलं पीक खराब झालेलं आहे आणि असलेलं संपूर्ण पीक खराब झालेलं आहे. आमच्याकडे खायला नाही. उद्यापासून तातडीने तुम्ही सरकारला तसं निवेदन केलं पाहिजे का सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि सरसकट भाताचे पंचनामे करून सगळे बाधित आहेत असं डिक्लेअर केलं पाहिजे. आज तुम्ही प्रत्यक्ष शेतामध्ये जा, आम्ही सांगतो म्हणून नाही, तुम्ही एक राऊंड मारा, तुम्ही या खुर्चीवर बसलेत तर तुम्ही एक ह्या याच्यात तुम्ही गेले पाहिजेत. आमचे आमदार जातात, आमचे खासदार जातात, बघून येतात, परंतु विधानसभेत विधान परिषदेमध्ये काय बोलतात ते आम्हाला याच्या अधिवेशनात दिसणार आहे. तुम्ही जर बघितलं तर विम्याचे पैसे 100% आज मी सांगतो हे आमचे पैसे हक्काचे लुटलेले आहेत आणि हे पैसे आम्हाला परत केले पाहिजेत. 100% विमा आम्हाला दिला पाहिजे, कारण मागच्या निकषाप्रमाणे विमाचे निकष जे तुम्ही नवीन केलेले आहेत ते बदललेच पाहिजेत. याच्यासाठी आजचं आमचं आंदोलन आहे. आणि या जर तुम्ही जर तसे विम्याचे निकष बदलले नाही तर आम्ही आज जे नागपूरला बच्चूभाऊंचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला सपोर्ट म्हणून आज आम्ही इथे उतरलेलो आहे. आज इथे टावरच्या लाईनचे जी लोक बाधित आहेत त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही उतरलेलो आहे. म्हणजे कुठल्याही याने आंदोलन करायचं आणि त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यायचं नाही असा मुजोर सरकार इथे काम करत असेल तर एक दिवस श्रीलंकेसारखी परिस्थिती होणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या जागेवर आज तुम्ही जर बघितले तर प्रांत साहेब इथली लोक सदन आहेत, शांत आहेत, याचा अर्थ त्यांचा उद्या जर खायला घरात काय राहिला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात तलाठ्या तहसीलदारांच्या गाड्या फुटायला लागलेल्या आहेत, कलेक्टरच्या गाड्या फुटायला लागलेल्या आहेत. भविष्यात वाड्यात ती परिस्थिती निर्माण होऊ नये आणि तुम्ही याचा संपूर्ण हे बघितलं पाहिजे. आणि तुम्ही सरकारला तशा पद्धतीने सांगितलं का इथेही तशा पद्धतीने उद्रेक आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मागच्या वर्षी आम्हाला बोनस दिला होता, 40,000 रुपयापर्यंत बोनस देत होते. आज तो बोनस डिक्लेअर केला नाही. आज आमचं निवेदन आहे का तो बोनस तातडीने डिक्लेअर केला पाहिजे आणि तो ह्या वर्षीचा बोनस हा हेक्टरी 40,000 रुपये पाहिजे. कारण जर हा शेतकरी जर जगला नाही, आज तुम्ही जर बघितलं तर आमच्या लोकांनी सोसायटी पीक कर्ज घेतलंय, आमच्या घरातला संपूर्ण दागिना गहाण टाकलाय, लोकांकडनं उसनवारी घेतलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर विक्रमगडच्या एका त्यांनी शेतकऱ्यांनी, तो खऱ्या अर्थाने शेतकरी आहे, त्यांनी पाहोलीचे ॲडव्हान्स दिले होते, लोकांना चिखल करून दिला होता, त्याचे 5 लाख रुपये त्यांनी माफ केलं. मी अभिनंदन करतोय त्यांचं. सरकारलाही हे सुचलं पाहिजे का आमचा विक्रमगडचा शेतकरी स्वतःने कमावलेले 5 लाख रुपये माफ करतोय लोकांना आणि तुमच्याकडे हजारो कोटी आमच्याकडनंच डिझेलवर तुम्ही सेस घेता शेतकऱ्यांसाठी, पेट्रोलवर सेस घेता शेतकऱ्यांसाठी. हा सेस आमच्यासाठी कुठे वापरताय तुम्ही? हा सेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांवर किती हजारो करोडचा घेतलाय, तो या वर्षीच्या सेसच्या माध्यमातून जेवढा पैसा गोळा केला तो शेतकऱ्यांना तो यावर्षी पंजाबच्या धर्तीने पंजाबच्या सरकारने 50,000 रुपये नुकसान भरपाई तात्काळ दिली. तुम्ही ही ती दिली पाहिजे, कारण आता शेतात काय राहिलेलंच नाही आहे. तर अशा पद्धतीने जर काम तुम्ही जर केलं नाही तर आम्हाला तुमच्याच घरात येऊन राहायला लागेल, कारण तुम्हाला पगार मिळतो, तुम्हाला गाडीचा भत्ता मिळतो, तुम्हाला फिरण्याचे चार्ज मिळतात. आमच्या इकडे आता घरी तेल सुद्धा राहिलेलं नाही आहे, आमच्या घरी तांदूळ सुद्धा राहिलेलं नाही. नव्याचा तांदूळ आला असता भात तर तो भरडला असता आणि आम्ही आमचा पुढचा कारभार चालू केला असता. पण आजची परिस्थिती तशी नाही आहे, कारण आमचा नव्याचा जो भात आहे तो आम्ही हलरवर जर घेऊन गेलो तर त्याचा पीठ होणार आहे. म्हणजे आमच्याकडे तांदूळ नाही. आम्ही हा देश जगवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही सरकारवर उपकार केले, ते या देशावर शेतकऱ्यांचे उपकार आहेत. आता ते उपकार फेडण्याची जबाबदारी या सरकारवर आलेला आहे. आणि सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री सांगत होते, आम्हाला निवडून द्या, शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 अशा पद्धतीने सांगत होते. 3 वेळा ते बोलले कोरा कोरा कोरा. एकदा तो कोरा करा कर्जाचा सातबारा आमचा. आणि आता खऱ्या अर्थाने कोरा करण्याची वेळ आलेला आहे. आणि सातत्याने कार्यकर्ते सांगत असतात का शब्दाचा पक्का देवा भाऊ आमचा, तर खऱ्या अर्थाने खरा शब्दाचा पक्का असेल तर येत्या महिन्याभराच्या आत शेतबऱ्याचा सातबारा कोरा करून दाखवतील. कारण तुम्हीच दिलेलं आहे, तुमच्याच याच्याने बोललेलं आहे आणि तुमचेच लोक म्हणतात का शब्दाचा पक्का आमचा देवा भाऊ आहे. तर खऱ्या अर्थाने किती शब्दाचा पक्का आहे हे आम्हालाही शेतकऱ्याला बघायचं आहे. कारण आम्ही हक्काने असं सांगतो का हा शेतकऱ्यांनी देश जगवलेला आहे, या शेतकऱ्यांनी देश चालवलेला आहे, तर शेतकऱ्याला आता गरज आहे. म्हणून शेतकऱ्याला आम्ही वाव वेगळं काही मागत नाही. पंजाबच्या सरकारने केलेलं आहे तेच इथे लागू करा. आणि आम्हाला मागच्या वेळेस 40,000 रुपये तुम्ही हेक्टरी बोनस देत होते, 2 हेक्टरचा, आम्हाला 1 हेक्टरचा 40,000, म्हणजे यावर्षी 80,000 आम्हाला बोनस दिला पाहिजे. पुढच्या वर्षी द्या अगर नका देऊ त्याचं काय आम्ही म्हणत नाही, पण या वर्षी शेतकऱ्याला गरज आहे. आणि शेतकऱ्यांनी जगवल्यानंतर आज तुम्ही जर बघितला तर इथे टावरची लोक बसलेले आहेत, सातत्याने 14 लाईनी इकडनं जात असतात. आज ते शेतकरी बाधित आहेत, उद्या आम्ही सगळे बाधित असू. तर सरकार कसं लुटारू आहे बघा. का CRZचा 500 मीटरचा एरिया होता, तो 500 मीटर मधला 200 मीटर उद्योजकांना विकला, रिलायन्सला विकला. आणि अशा पद्धतीने करत असेल, तुम्हाला जर टावर लाईन न्यायची असेल तर त्या CRZ मधून न्या, कुठलाही शेतकरी बाधित होणार नाही, कुठल्याही झाडांचं नुकसान होणार नाही. आणि या भागातून वाडा तालुका हा संपूर्ण येत्या काय मुंबईला पोहोचण्यासाठी पाणी आमच्याकडनं जाणार, गॅस लाईन आमच्याकडनं जाणार, विद्युत वाहिन्या आमच्याकडनं जाणार आणि तिथला असलेला मोबदलाही आम्हाला मिळणार नाही. आज तुम्ही जर बघितला तर नुकसान भरपाईच्या ह्याच्यातून बघत असाल तर 200-250 रुपये नुकसान भरपाई पर स्क्वेअर मीटरला. आणि आता पंचनामे केलेत या अधिकाऱ्यांनी, तलाट्यांनी, तर 18 रुपये गुंठ्याला 18 रुपये अशा पद्धतीने 18 रुपयाप्रमाणे जर तुम्ही जर हे जर केले असेल तर ते तुम्हाला तरी बरं वाटतंय का बघा. आज आम्ही बरखदे पण घ्यायला गेलो तर 250 रुपये शेकडा आहे आणि बरखदेही आम्हाला आणता येणार नाही अशा पद्धतीने परिस्थिती झालेला आहे. तर या सरकारला आज आम्ही इशारा देण्यासाठी इथे आलेला आहे का येत्या 15 दिवसाच्या आत या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याचा कुठलाही पंचनामा न करता तुमच्याकडे सरसकट शेतकऱ्याला मोबदला 50,000 रुपये पंजाबच्या धर्तीवर दिले पाहिजेत. आणि आजपर्यंत तुम्ही ज्या लोकांना बोनस दिलेला नाही, जो बोनस मार्चमध्ये आलाय तो अजून परत दिलेला नाही, तो बोनस त्या शेतकऱ्यांना वाटला पाहिजे. आणि या वर्षाचा बोनस हा 40,000 रुपये हेक्टरी डिक्लेअर केला पाहिजे. हे निवेदन करण्यासाठी आम्ही हे निवेदन प्रांत साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ शब्दाचे पक्के, 7-12 कोरा करणारा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, तो आता पुरा करण्याची जबाबदारी ही आठवण करून देण्यासाठी आम्ही आमचे इथले काही शेतकरी, काही 2-4 शेतकरी आणि काही प्रमुख मंडळी जाऊन आम्ही प्रांत साहेबांना ते निवेदन देणार आहे. आणि आमचं निवेदन हे सन्मानाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा आणि आमची ही असलेली ग्राउंडवरची व्यथा तुम्हीही एकदा शेतावर जाऊन या आणि बघा नाण्याची काय परिस्थिती आहे, कांबाऱ्याची काय परिस्थिती आहे, किलगावमध्ये काय आहे.